वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे गोदावरी नदी स्वच्छता अभियानातील 21 जणांना गोदामाई सेवा पुरस्कार देऊन सन्मानित. 14 एप्रिल 2025 नाशिक येथील भार्गवी अविरल गोदामाई मिशन अंतर्गत भार्गवी महिला बहुउद्देशीय संस्था व त्यांचे सर्व सहकारी मिळून गोदामाईची पर्यावरणाची स्वच्छता व सेवा करतायत. तपोवनमध्ये गेल्या एक वर्षापासून गोदावरी नदी स्वच्छता मोहीम राबवली जाते. या कार्याची सुरुवात 14 एप्रिल 2025 मध्ये सुरू झाली व एक वर्ष न थकता न थांबता हा प्रवास सुरू आहे. स्वच्छता करत असताना अनेक अडचणी आल्यात. पाण्यातील घाण, कचरा, निकामी कपडे, प्लास्टिक, देवी देवतांचे फोटो, पर्यटक यांनी फेकलेला कचरा अशा अनेक गोष्टींची साफसफाई करत असताना कोणताही कमीपणा न बाळगता निस्वार्थ मनापासून नदी स्वच्छ कार्य करत असणारे सेवकांना 14 एप्रिल 2025 रोजी तपोवन येथे गोदामाई सेवा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप विनायक काकड आणि भार्गवी महिला सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा प्रतिभा म्हस्के यांच्या संयुक्त विद्यमाने गोदामाई सेवा पुरस्कार देऊन 21 गोदावरी नदी स्वच्छता सेवेकरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रतिभा म्हस्के, हर्षाली भोसले, चंदू पाटील, मनोज साठे तसेच इतर मान्यवर यांनी नदी स्वच्छता व आलेले अनुभव सांगितले. त्यानंतर सन्मान करण्यात आला. प्रतिभा म्हस्के, चंद्रशेखर पाटील, मनोज साठे, माधुरी भावनाथ, अभिनेत्री हर्षाली भोसले, डॉक्टर संदीप काकड, सुनंदाताई पाटील, सीमाताई हंगेकर, सीमा राजपूत, आशा हरिश्चंद्र, नेहा कुलकर्णी, सुनीता धनतोले, मानवी शिंदे, दीपा म्हस्के, रुपाली ठोंबरे, शीतल कुईते इत्यादी मान्यवरांना गोदामाई सेवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
खूप खूप अभिनंदन की आपण हे जे वर्ष झालं नेतृत्व घेतलेलं होतं की गोदामाईला कसं स्वच्छ ठेवता येईल, जलप्रदूषण कसं कमी करता येईल, यासाठी आपण काटेकोरपणे सगळ्या गोष्टी करत होतो. आम्हाला वेळ नसायचा, पण आमची ताई ही ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा तिची वेळ अटेंड करत होती आणि ती तिथे जात होती स्वतः, त्या पाण्यातून घाण काढणं किंवा इतर सर्व गोष्टी करणं, ह्या सगळं ती एकटी करत होती. म्हणजे तिला सोबत असली नसली. आणि हर्षाली आणि ताई ह्या दोघींनी तर खरंच वर्ष झालं पूर्ण म्हणजे त्यांनी वसाच घेतला होता की जलप्रदूषण थांबवायचं. पण हे एकटा एक आणि दोन जणांचं काम नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून, म्हणजे पूर्ण नाशिककर, नाशिक.
जय हरी.
14 एप्रिल खरं तर हा दिवस एखाद्या विचाराला व्यापकता कशी मिळावी याच्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे असं म्हणता येईल. ज्या एका माणसाचा विचार सगळ्यांपर्यंत पोहोचला आणि तो विचार शाश्वत होऊन गेला. म्हणजे साधा आता आपण आज बघितलं एखाद्या जिल्हा परिषद शाळेचा एखाद्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.